हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, मी असा उभा कापड घेतलेला आहे, जवळजवळ 11.5 इंच उंची आहे त्याची आणि वरच्या बाजूला मी 3.5 इंच असं मार्क करून कट केलेला आहे आणि खालती मी 7 इंचावरती 7 इंच हे बघा असं करून खुणा करून कट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने असा बॉक्स करून घेतलेला आहे. आणि बघा वरच्या साईडला मी नॉच मारून घेतलेला आहे जिथे आपण 3.5 इंचाची खूण केलेली आहे तिथे. आणि बघा अशा पद्धतीने मी हे कापड कट करून घेतलेला आहे आणि trendy स्लीव्ज डिझाईन आहे ही. तर मधल्या बाजूने आपणाला छोटी स्लीव्स लावावी लागणार आहे अस्तरची. तर बघा मी 5 इंचाची स्लीव्स इथे कट करून घेतलेली आहे आणि हे आपल्याला जे बाहेर पॅटर्न बनवायचं आहे ते आपण या मेन फॅब्रिकचं बनवणार आहोत. तर हा बघा असा आपला कापड कट करून रेडी झालेला आहे. लक्षात ठेवा, उंची तुम्हाला 13-14 इंचापर्यंत ठेवता येते, पण इथे बघा माझा कापड तेवढाच होता म्हणून मी जवळजवळ 11.5 इंच एवढा उंची घेतलेली आहे त्याची. बघा आपल्या दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. तर इथे बघा आपल्याला आता जी छोटी स्लीव्स आहे समोरच्या साईडने मी फोल्ड करून घेतलेले आहे, डबल फोल्ड करून दोन्ही स्लीव्स एकदम शेपमध्ये मी कट केलेला आहेत आणि फ्रंटचा मी इथे आर्महोल कट करून घेतलेला आहे बघा, आणि त्याला पण मध्ये नॉच मारायचा आहे. आता इथे बघा याला काय करणार आहे मी, सिल्वर लेस जिथे आपण 7 इंच केलं होतं ना cutting, तिथे मी लेस लावून घेणार आहे समोरच्या बाजूला. तरी आपल्याला समोर बाजू येणार आहे ही. तर अशा पद्धतीने मी दोन्ही स्लीव्सला लेस लावून घेते. तर इथे बघा आपण सिल्वर लेस लावत आहोत, तर आपल्याला वरच्या साईडला सिल्वर लेसच्या साईडला आपल्याला व्हाईट धागा यूज करायचा आहे. जर तुमची साडी गोल्डन कलरमध्ये असेल तर तुम्ही गोल्डन कलरची लेस लावायची आहे. तर इथे साडीमध्ये वर्क व्हाईट कलरचं होतं म्हणून मी इथे सिल्वर लेस लावून घेत आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण दोन्ही स्लीव्सला लेस लावून घ्यायची आहे.
तर हे बघा आपली स्लीव्स लावून झालेली आहे. आता जिकडनं आपण लेस लावलेली आहे तिकडनंच आपल्याला वरच्या साईडने अशा छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या आहेत दोन्ही बाजूला. तर इथे मी धागा चेंज करून घेत आहे. जो आपला मेन फॅब्रिकचा कलर आहे तो मी लावत आहे इथे. तर हे बघा दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. आता इथे काय करायचं आपल्याला, जिकडे लेस घेतलेली आहे तिकडनं आपल्याला प्लेट्स द्यायला स्टार्ट करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या आहेत. लक्षात ठेवा दोन्ही साईडच्या प्लेट्स आपल्याला एकाच दिशेने मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे तो फ्रिल जे आहेत आपल्या स्लीव्सची छान दिसणार आहे. तर त्यासाठी बघा आता ही पण ह्या साईडनी पण सेमच वरच्या साईडनीच आपल्याला प्लेट्स लावून मारून घ्यायच्या आहेत. तर एकदम पाव पाव इंचाच्या छोट्या छोट्या प्लेट्स मारायच्या आहेत. इथे छोट्या छोट्या प्लेट्स मारलं तर तो लुक आपल्याला तसा येणार आहे. मोठ्या मोठ्या प्लेट्स मारल्या तर येणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने माझे एक स्लीव्स रेडी झालेली आहे. तर हे बघा अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी बाही पण रेडी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा आपली दुसरी स्लीव्स पण रेडी झालेली आहे प्लेट्स करून. आता आपल्याला काय करायचे आहे, जी छोटी स्लीव्स आहे तर ती मधली जी अस्तरची स्लीव्स आहे ती मी घेतली आहे, नॉचला नॉच जोडत आहे आणि जवळजवळ 1 इंच असं मी तिथे खून करून घेतलेली आहे. त्या खुणीपर्यंत आपल्याला नॉचपासून खून 1 इंचाची करायची आहे आणि तिथे छोटे छोट्या जो वरचा जो कापड आहे ना राहिलेला आपला, त्याच्या आपल्याला इथे छोट्या छोट्या वरती प्लेट्स मारायच्या आहेत. तर हे बघा नॉचपासून छोट्या छोट्या प्लेट्स मारायच्या आहेत.
तर डायरेक्शन आपण जसं आपल्या प्लेटचं डायरेक्शन आहे त्याच डायरेक्शनने आपल्याला त्या छोट्या छोट्या वरच्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपण त्याच डायरेक्शनने द्यायच्या आहेत, नाहीतर तो शेप तसा येणार नाही. तर इथे बघा मी या साईडचं पण डायरेक्शन अपोजिट केलेलं आहे, म्हणजे अमोरासमोर आहे त्याचं डायरेक्शन, तर तसंच तुम्हाला प्लेट द्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे कापड हा. तर हे बघा आपली एक स्लीव्स रेडी झालेली आहे. खूप ट्रेंडिंग स्लीव्स डिझाईन आहे. हे बघा किती सुंदर अशी आपली स्लीव्स रेडी करून झालेली आहे. तर इथे बघा आता मी डायरेक्टच सिलाई करून घेणार आहे. जर तुम्ही बिगनर असाल तर जिथे नॉच आहे तिथूनच तुम्ही स्टार्ट करायचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि stitching करतेवेळी तुम्हाला जास्त प्रॉब्लेम होणार नाही. हे बघा अशा पद्धतीने सावकाश पद्धतीने प्लेट्स द्यायच्या आणि स्टिच करून घ्यायचं आहे. तर ही बघा आपलं दुसरी स्लीव्स पण रेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही स्लीव्स रेडी झालेले आहेत. तर आपण बघा मी इथे स्लीव्स लावून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर असं trendy स्लीव्स design आपलं झालेलं आहे. आणि हा कटोरी ब्लाऊज आहे 34 छातीचा. जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजची cutting आणि stitching पाहायची असेल तर ती पण माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. बघा किती सुंदर अशी स्लीव्स रेडी झालेली आहे. इथे तुम्ही लटकनची लेस पण लावू शकता. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.